आज पनवेल विधानसभा क्षेत्राच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या एकमेव हो अधिकृत उमेदवार सौ लीनाताई अर्जुन गरड यांच्या प्रचारार्थ शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीनजी बनोगडे पाटील यांची प्रचारसभा इथे संपन्न झालेली आहे या प्रचारसभेदरम्यानच आपण जाहीरनामा आणि वचननाम्याचं प्रकाशन इथे केलेलं आहे आणि या जाहीरनाम्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे मी आपण की आपण सन्मान्य संवाद साधावा तरी आपण मगाशीच आपल्या भाषणामध्ये म्हणालात की या इथल्या आमदारांनी हे महानगरपालिका नागरिकांच्या वर लादली पण आपल्याच वचननाम्याला आता आपण स्वतंत्र महानगरपालिका कामोठ खारघर कर स्थापन करणार असं दिलेलं आहे आपल्याकडे आधी शिल्प होती सर्वांना माहिती आहे की का गारघर कामोठा पनवेल नवीन पनवेल रोडपाली कळंबोली ह्या भागात सिडकोनी ऑलरेडी सगळं व्यवस्था केलेली आहे इन्फ्रास्ट्रक्चर सिडकोने तयार केलेलं आहे म्हणजे रस्ते लाईट पाणी ड्रेनेज फुटपाथ स्कायवॉक ब्रिजेस पोलीस स्टेशन रेल्वे स्टेशन सेंट्रल पार्क गोल्फ कोर्स ह्या सगळ्या सुविधा सिडकोनी ऑलरेडी दिलेल्या आहेत म्हणजे डेव्हलपमेंट झालेलं आहे फक्त मेंटेन करायचं काम हे महानगरपालिकेचं आहे तरी पण आपण महानगर महानगरपालिकेत स्थापन आम्हाला होती करायची आम्हाला माहिती होतं की पनवेलमध्ये जर महापालिका आपली खारघर गेलं महानगरपालिकेमध्ये तर आपल्या अवस्था घरकी ना घाटकी होणार आहे आपल्याला आपलं स्वतंत्र वेगळी महापालिका पाहिजे होती आपलं काय म्हणणं होतं की आपण पनवेलमध्ये नको आहे खारघर एक वेल डेव्हलप सिटी आहे आणि वेल प्लॅन सिटी आहे तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे पनवेलकरांना जाहीरनाम्यातून काय देण्याचं विषय आपण पाहाल तुमच्या जाहीरनाम्यामध्ये पहिला विषय आहे मालमत्ता कराचा आपण कधीच म्हणून नव्हतो की आम्हाला मालमत्ता कर पाहिजे किंवा महापालिका पाहिजे तर आपल्यावरती सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर लादला गेलेला आहे आणि तो कर असा लादलेला आहे की भरपूर आहे तर आपली बाजूशी जी महा महानगरपालिका असेल नवी मुंबई असेल मुंबई असेल कुठे पण इतका कर कुठेच लावलेला नाही तर शहर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही इतका मोठ इतका तर लावला असा तर चुकीचा चुकीचं आहे अन्यायकारक आहे आणि ह्याला मी विरोध केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपली सत्ता आल्यानंतर पहिल्या जनरल बॉडी मिटिंगमध्ये आम्ही हा कर कमी आपण महाविकास आघाडीचे घटक अधिकृत उमेदवारी आपण या ठिकाणी सरांनी आता जाहीर केली परंतु बघितलं तर शेकाप हा महाविकास आघाडीचा सा घटक होता त्यांच्या माध्यमातूनही महाविकास आघाडीचा आम्हाला पाठबळ आहे असं जाहीर केलं जातं तुम्ही कायदेशीर त्या अनुषंगाने मार्ग अवलंबलेला काय सांगाल कशा प्रकारचं चित्र आहे शेकापांनी खरं तर बंडखोरी केलेली आहे पुरणमध्ये मध्ये त्यांचं नसताना त्यांनी त्यांची प्रीतम म्हात्रे इथे उभे केलेले आहेत त्याच्यामुळे कुठेतरी उद्धव साहेबांना हा स्टँड इथे घ्यावा लागला आहे आणि आज ते सगळं जनतेची दिशाभूल करतायत आणि उद्धव साहेबांचा फोटो लावून दाखवतात की महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत तुझ्या सोबत आहे पण खरंच तर उद्धव साहेब पूर्णपणे वेगळे आहेत आणि शिवसेनेच्या वतीने मला अधिकार अधिकृतपणे मशाला चिन्हावरती उमेदवारी मिळालेली आहे त्याच्यामुळे कुणी त्यांच्या भूलथापांना बळी पडू नये हेच मी जनतेला आवाहन करतो दोन ते तीन दिवसाचं चित्र स्पष्ट होईल शिवसेना उद्धव बाळासाहेब गट आम्हाला महाविकास आघाडीला पाठिंबा देईल असं वक्तव्य आज काँग्रेसच्या वतीनंच करण्यात आलं त्यांची भूमिका स्पष्ट केली याबद्दल आमची ते जनतेची दिशाभूल करतायत खरं तर त्यांच्याकडे शिक जो सिंबल आहे तो कुठला आहे शिट्टी म्हणजे ती कुठला अधिकृत सिंबल नाहीच आहे ते मला म्हणा महाविकास आघाडी तर पंजाब पाहिजे तुतारी पाहिजे किंवा मशाल पाहिजे त्यांच्याकडे तर ते कसे काय होतील महाविकास आघाडीचे उमेदवार काही शहरामध्ये तर तुमचा प्रचार पण ग्रामीण भागात विशेष लक्ष आपण जवळपास साठ ग्रामपंचायती जे आहेत महापालिका क्षेत्रातील विधानसभा क्षेत्रातील त्याचा संपूर्णपणे आपला दौरा जसा झालेला आहे कालच आम्ही रामदासभाई आम्ही सर्वजण मिळून बरेचसे आपल्या महापालिका क्षेत्रातील सर्व गावं आपण कव्हर केलेली आहेत तर खूप छान रिस्पॉन्स मला तिथून मिळत आहे जे आपले कट्टर शिवसैनिक आहे त्याच्यामुळे मला त्यांचा मत आपल्याला मिळणार आहे त्यांचा पूर्ण सहकार आपल्याला मिळणार वचनामध्ये खारघरमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे किंवा मद्य विक्री आणि गांजा विक्री सगळे आहे आपले पती पोलीस खात्यात आहेत पण तरी देखील आपल्याला इथला जो काही खारघर मधला किंवा पनवेल मधला क्राईम रेस्ट जो वाढलेला आहे त्यात काय वचनामध्ये आपण दिलेलं नाही एकदम जाणीवपूर्वक असं टाळलेलं आहे का जाणीपूर्ण असं कारणच नाही माझी पती स्वतःच इन्स्पेक्टर आहेत आणि बरेचसे आम्ही मद्य विक्री करणारे किंवा तिकडे ड्रग्ज विक्री करणारे पकडून दिलेला आहे त्याची कारवाई आम्ही केलेली आहे पण जाहीरनामामध्ये खूप विषय आपले आहेत भरपूर विषय आहेत तो खूप जाहीरनामा तो खूप मोठा होईल लेंदी होईल आपला फोकस जो आहे फक्त मेन विषयावर आपण केलेला आहे फायदा असं नाही की आम्ही मद्य विक्रीला पुढाकार पुण देऊ म्हणजे हे करू असं अर्थ होत नाही सुधाम पाटील यांच्यावर मेसेज येत आहेत बाळराम पाटील यांना शिट्टी मतदान करा या संदर्भात आपण पुढे आता काय करणार खर तर आपण पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस प्रस्थापित नेते हे एकत्र येतात आणि आम्हाला वेगळं पाडतात त्याच्यापूर्वी पण जेव्हा मी ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते दोन हजार चौदा साली तेव्हा पण सर्व प्रस्थापित पुढारी राजकारणी एकत्र आले होते आणि आपल्याला वेगळं केलं होतं आता तोच प्रकार इथेही होतो आहे त्यांना बाहेरून आलेला किंवा उमेदवार असं जर नको आहे त्यांना अशी इच्छा आहे की त्यांचाच उमेदवार इथे असला पाहिजे म्हणजे स्थानिक लोकांना स्थानिकच पाहिजे म्हणजे त्यांना बाहेरून आलेला उपरे समजतात आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट त्यांना देतात पण मला हिनवणं म्हणजे फक्त माझा एकटीच अपमान नाही आहे तर इथं जे सत्तर टक्के भारून आलेली जनता आहे मतदार आहे त्यांचाही अपमान आहे मतदार आहेत टोटल यापैकी कि तुम्हाला किती मतदान होईल असं तुम्हाला काय वाटतं फिरल्याच्या नंतर आपल्याला माहित असेल की मी मागच्या अकरा वर्ष झाले कॉलनीमध्ये काम करत आलेली आहे रिक्षा युनियन असेल फेरीवाले असतील रस्त्यांसाठी असेल पाणी आंदोलन असतील मालमत्ता कर असेल तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे कॉलनीमध्ये आपण काम केलेलं आहे सोबतच आपण एक मराठा एकमेव मराठा उमेदवार आहोत तर आपल्याला जरांगी पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे त्याचप्रकारे आम्ही महाराष्ट्र क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे मदतही आम्ही केलेली आहे त्याच्यामुळे हे मत आपल्याला नक्कीच मिळतील आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे म्हणून माझ्यासोबत शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे रायगड पंडलमध्ये शेकाबचं चांगल्या ता प्रकारे वर्चस्व असतं मतदान रूपी चांगलं मतदान या ठिकाणी होत असतं पण आज महाआघाडीसोबत नाही नाहीये हे नुकसान कुठेतरी महाविकास आघाडीला होईल अजिबात होणार नाहीये कारण आपण पाहल तर शेकपच जी कामगिरी आहे फक्त ग्रामीण भागापर्यंत त्यांची मर्यादित आहे आता आपण पाहत शहरी भागामध्ये एकही शेतकरी नाही एक एकही कामगार नाहीये त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष संपुष्टात आलेला आहे शहरी भागामध्ये त्यांनी ओल्ड पनवेल म्हणाल किंवा ग्रामीण भागावर येतो त्यांचं आहे कार्य त्याच्यामुळे आपल्या मतसंख्येवर मत परिणाम बिलकुल अजिबात होणार नाही यालाच एक जोडून प्रश्न आहे गेले पाच वर्ष महाविकास आघाडी पनवेल विरण मध्ये पद्धतीने काम करते मात्र महाविकास आघाडीतले दोन उमेदवार निवडणूक लढवत असल्यामुळे मतविभाजनाचा कुठेतरी फटका बसला आणि त्याचा फायदा भाजप ऍक्च्युली ही भाजपचीच खेळी आहे खरं सांगली गेलं तर भाजपने मुद्दा म्हणून ही पेरलेली आहेत जेणेकरून तिरंगी लढत होईल आणि त्यांचा फायदा त्यांना होईल पण असं मी होऊन देणार नाही जनता आपल्या पाठीशी आहे खरं ती उमेदवारी मला स्वतःहून आणखी नाहीये जनतेतून आलेली आहे आणि त्याच्यामुळे जनता कुठेतरी बदल हवाय जनतेला आपल्याला निवडलेला आहे लाडकी बहीण योजनेवरती तुम्ही टीका करत आहात आजही तू आपल्या भाषणामध्ये आपण टीका केली परंतु आता सध्या टीव्हीवरती महाविकास आघाडीच्या जाहिराती चालू आहेत तीन हजार रुपये लोक महिलांच्या खात्यात जमा झाले अशी जाहिराती चालू आहेत मग हा विरोधाभास आता आपल्याला दिसतोय याच्यावरती आपण काय द्या जमा झाले असं कसं काय ना प्रचाराच्या निमित्ताने फिरताना तुम्हाला पनवेल मध्ये महिलांचे कुठले प्रश्न दिसले आणि तुम्ही त्यावर काय काम कर खरं तर महिलांना पनवेल शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये पण <Sessur> स्वच्छता ग्रह नाहीयेत जाण्यासाठी तो विषय खूप गंभीर आहे आणि महिलांवर इतके अत्याचार होत आहेत तर त्याच्यासाठी अजून बनलेला नाही आपल्याकडे म्हणजे तो कायदा आणलेला आहे पण त्याच्यात इम्प्लिमेंट झालेला नाही असा हा कायदा कसा आपल्या लवकरात लवकर येईल आणि महिलांच्या अत्याच्या विरुद्ध कायदा जर आला तर नक्कीच अत्याचार थांबतील आणि तो गुन्हेगार असेल त्याच्याकडे कारवाई होईल आपली लढाई नक्की कोणासोबत आहे शेखप सोबत की बीजेपी सोबत आमची लढाई आपला खरं तर विरोधक सर्वांना माहिती इथले स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर आपली, आपली सेनेची जाहीर सभा होती आ, आज होती मात्र आपण महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपण बॅनरबाजी देखील करतोय मात्र व्यासपीठावर फक्त शिवसेना मशाल चिन्हाचे जे उमेदवार आपण श्री उद्धव साहेबांचे दिसत आहेत आता ही निवडणूक तुम्ही भाजपच्या विरोधात जरी लढत असलात तर तुमच्या सोबत असलेले जे घटक पक्ष आहेत ते कुठेतरी तुम्हाला डावतात म्हणजे ती एक निवडणूक त्यांच्या पण विरोधात तुम्हाला लढावी लागते असं कुठे चित्र निर्माण झालं आपण बघाल तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोण आहेत सतीश पाटील साहेब आहेत जे चालेल प्रस्थापित नेते आहेत तिकडे कोण आहेत जे पुढारी आहेत आधीच सांगितलं जे नेते पुढारी आहेत आपल्यासोबत कधीच नव्हते आधी नव्हते ना पुढे नसणार आहेत पण राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला मानवी जनता आपल्यासोबत आहे प्रमुख विजन काय आहे जाहीरनाम्यामध्ये आणि जनतेला काय आवाहन करा आपले प्रमुख विजन सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर पाणी समस्या प्रदूषण शिक्षण व्यवस्था त्रिस्तरीय आरोग्य व्यवस्था स्वतंत्र महानगरपालिका रस्ते नागरिक सुविधा ग्रामीण प्रयबित विषय वीज पुरवठा आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हे आपले मुख्य विषय आहेत आणि जनतेला आव्हान करेल की आपण सर्वांनी जर धगधगती मशा हाती घेऊन इथे जर तुम्ही सर्वजण पोचला घराघरात पण पोचला सत्ता परिवर्तन केलंत आपल्या हे सर्व सर्व आपल्या ज्या काय वचननामामध्ये आपण जे काय लिहिलेले आहेत ते सर्व आपण पूर्णपणे करू महाविकास आघाडी कुठलेही नेते सोबत इथे दिसत नाहीयेत किंबहुना किंवा चळवळीतला एकही झेंडा आपल्या सोबत या यावेळेला या निवडणुकीत नाहीये फटका आपल्याला नक्कीच असं वाटत नाही का अजिबात वाटत नाही कारण सांगितल्याप्रमाणे ना राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल किंवा अजून कुठले पक्ष असतील त्या मतांना त्या त्याचे जे मतदार आहेत ती जनता आहे ती आपल्याला आपल्यासोबत आहे नेते जरी नसले तरी त्या पक्षाला मानणारा जो मतदार वर्ग असतो म्हणजे पवार साहेबांचा चेहरा बघून जो मतदार मतदान करतो तो आपल्यासोबत कारण नेता तिथं जरी असला तरी राज्यात महाविकास आघाडी कायम आहे महाविकास आघाडीतला तीन प्रमुख पक्षांपैकी एक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार लीनाताई अर्जुन गराडे असल्यामुळं सुज्ञ मतदार मतदान करतात पदाधिकारी जरी आमच्यासोबत दिसत नसले तरी त्या विचारधारेचे मतदार हे आपल्यासोबत आहेत त्यांचा आम्हाला रिस्पॉन्सही आहे आणि तो मतपेटी व्यक्त होईल याची आम्हाला खात्री आहे तुम्ही आता महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते तुमच्या सोबत आहेत तुमच्या पाठीशी आहेत मात्र त्यांचे स्थानिक इथले जे नेते आहेत ते तुमच्या विरोधात काम करत आहेत तर त्यांच्यावर महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी कारवाई करायची आपली मागणी आपण करणार आपल्याला मातोश्री पण आदेश आलेला आहे आणि मला पत्रही दिलेलं आहे की कशा प्रकारे शेकअप आपले साहेबांचा फोटो लावून करतात लोकांची आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सर्व ते जाहीर करतायत तर त्याच्यावर ऍक्शन नक्कीच होणार आहे मॅडम आता तुम्ही बोललात की सत्ताधारी म्हणजे जे नेते ते तुमच्या सोबत नाहीये तिथले स्थानिक पण शरद पवार गटाकडून निलेश लिंकेंची उद्या कामोटी ते सभा आहे बाळाराम पाटलांच्या प्रचारासाठी ती सभा ऍक्च्युअली त्यांच्या प्रचारासाठी नाहीच आहे ऍक्च्युअली लंकेश निलेश लंकेश साहेबांची मिसेस उभी आहे त्यांची पाच हजार मतं इकडे आहेत कामवठ्यामध्ये त्यासाठी ही छोटीशी मिटिंग लावलेली आहे पण ह्याचा त्यांनी वेगळ्या पद्धतीने ह्याचा जाहीर स्वतः म्हणून सांगितलं दिशाभूल केलेली जनते सांगितल्याप्रमाणे गेले आठ वर्ष झाले मी आज कॉलोनी फोरम चे काम करते आपण विविध इथे कल्चरल इव्हेंट्स असतील ते आपण करत असतो फोटो आपण इथे केलेले आहेत जनतेला माहितीये की कॉलोनी फोरमचं काम काय आहे आतापर्यंत आम्ही जे समस्या ऐकाल कि रिक्षा असतील फेरीवाले असतील त्यांच्यासोबत आम्ही कायम काम केलेलं आहे त्याच्यामुळे सर्वांचं आम्हाला सहकार्य आहे